जे चर्च बायबलच्या शिकवणींचे पालन करत नाही ते बायबलचा विकृत अर्थ करतात आणि परमेश्वरावरील विश्वासात अडथळा आणतात, जे देहामध्ये आलेले दुसऱ्यांदा येणारे ख्रिस्त आहे. बायबलच्या चुकीच्या अर्थाच्या उदाहरणांपैकी एक प्रकटीकरण अध्याय एक वचन सात आहे. प्रेषित योहानाने भविष्यवाणी केली की जेव्हा ख्रिस्त दुसऱ्यांदा येतील तेव्हा ते ढगांसह येतील आणि प्रत्येक डोळा त्यांना पाहील. स्थापन झालेल्या चर्चचा असा दावा करून अर्थाला विकृत की प्रत्येक डोळा त्याला पाहील असे विधान ख्रिस्ताच्या देहामध्ये परत येण्यापेक्षा एका अलौकिक घटनेला दर्शविते ज्याला प्रत्येकजण पाहू शकेल. जर त्यांचा आग्रह खरा असता तर ते फक्त दुसऱ्यांदा येणाऱ्या ख्रिस्तालाच नाकारले असते, पण पहिल्यांदा येणाऱ्या येशूला देखील नाकारले असते. प्रत्येक डोळा त्याला पाहील या बायबलच्या विधानाचा खरोखर असा अर्थ आहे का की सर्व लोक एका अलौकिक घटनेद्वारे याला पाहतील? येशूचे पहिल्या आगमन आणि त्यांच्या पूर्णतेबद्दलच्या भविष्यवाण्याद्वारे आपण हे दाखवून देऊया की स्थापन झालेल्या चर्चचे दावे खोटे आहे. म्हणजे परमेश्वराचे गौरव प्रकट होईल आणि सर्व मानवजाती एकत्र मिळून ते पाहील. सर्व मानवजाती परमेश्वराचे गौरव पाहतील ही भविष्यवाणी जेव्हा येशूचा जन्म इस्राएलमधील बेथलेहेम येथे झाला तेव्हा पूर्ण झाली. स्थापित झालेल्या चर्चच्या व्याख्येनुसार दोन हजार वर्षांपूर्वी जेव्हा परमेश्वर देहामध्ये जन्मले होते तेव्हा संपूर्ण जगाने त्यांना पाहिले पाहिजे होते. प्रत्यक्षात फक्त काही यहुद्यांनी ख्रिस्ताचे गौरव पाहिले जे देहामध्ये आले. बायबलच्या भविष्यवाण्या चुकीच्या आहेत का? किंवा येशू ख्रिस्त नाही का? जर त्यांनी बायबलच्या भविष्यवाण्यांचा अचूकपणे अर्थ लावला तर ते बायबलला नाकारतील आणि ख्रिस्ताला देखील नाकारतील. बायबल पवित्र आत्म्याने प्रेरित झालेल्या मनुष्यांनी लिहिलेल्या भविष्यवाण्यांचे पुस्तक आहे. म्हणून जर आपण पवित्र आत्म्याच्या दृष्टिकोनातून न पाहता केवळ नश्वर दृष्टिकोनातून भविष्यवाण्यांकडे पाहिले तर आपण बायबलच्या अर्थाला विकृत करण्याचा धोका पत्करतो. दोन हजार वर्षांपूर्वी धार्मिक नेत्यांनी, ज्यांनी बायबल माहीत असल्याचा दावा केला, देहामध्ये आलेल्या परमेश्वराला वधस्तंभावर खिळले, कारण की त्यांनी स्वतःच्या मनाने बायबलचा अर्थ लावला आणि त्याचा अर्थ विकृत केला.
या युगामध्येही तसेच आहे. स्थापित झालेले चर्च असा दावा करतात की येशू शरीरात येऊ शकत नाही कारण की पृथ्वीवरील प्रत्येकाने त्यांना पाहिले पाहिजे, पण प्रत्यक्षात ते बायबलचा विकृत अर्थ करत आहे. जसे की सर्व मानवजाती परमेश्वराच्या पहिल्या आगमनाच्या वेळी त्याचे गौरव पाहतील, या भविष्यवाणीचा अर्थ असा नाही की पृथ्वीवरील सर्व मानवजाती त्याला पाहतील. तसेच प्रकटीकरण अध्याय एक वचन सात मधील वचन प्रत्येक डोळा त्याला पाहील याचा अर्थ असा नाही की पृथ्वीवरील सर्व मानवजाती त्याला पाहतील. याचा अर्थ आहे की ते देहामध्ये येतील म्हणजे कोणीही त्यांना पाहू शकेल. उत्पत्तीपासून प्रकटीकरणापर्यंत बायबल भविष्यवाणी करते की परमेश्वर मनुष्यजातीला वाचवण्यासाठी दुसऱ्यांदा देहामध्ये येतील. जर आपण बायबलच्या भविष्यवाणीकडे दुर्लक्ष केले की ते देहामध्ये दुसऱ्यांदा येतील आणि बायबलचा स्वतःच्या मनाने अर्थ लावला तर आपण त्या लोकांप्रमाणे नाशाचा धोका पत्करतो ज्यांनी ख्रिस्ताच्या पहिल्या आगमनावेळी तारणकर्ता म्हणून आले त्यांना नाकारले होते. म्हणून येशू देहामध्ये येऊ शकत नाही असा आग्रह धरणे चुकीचे आहे कारण की प्रत्येक डोळा त्याला पाहील.